नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला एक जबरदस्त असा व्हिडिओ असणार आहे. तर कोणीतरी या गावाच्या सड्यावर, म्हणजे त्या सड्याला गावठण असं म्हणतात, तर त्या गावठण सड्यावर आपण आता जाणार आहोत आणि तिथे काही पुरातन म्हणजे प्राचीन काळातील काही अवशेष सापडलेले आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये असेल एक तलाव असेल जो खूप प्राचीन आहे, प्राचीन काळातली विहीर आहे, ही पाहण्यासारखी आहे. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्या तलावाला प्राचीन काळात काय नाव होतं, तसंच विहिरीला प्राचीन काळामध्ये काय नाव होतं ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याकडे एक स्पेशल माणूस आहे, तर आणि त्यांना राजापुराची खूप माहिती आहे, तसंच इतिहासाची देखील त्यांना खूप माहिती आहे. अशी व्यक्ती आपल्यासोबत आहे. एक राजापूरचं सर्वांचं आवडतं असं व्यक्तिमत्व श्री विनोदजी पवार हे आपल्यासोबत आहेत, कारण त्यांना याचं खूप ज्ञान आहे आणि प्राचीन काळातील बरेचसे जे युग होऊन गेले त्या युगाचा त्यांनी बराच अभ्यास केलेला आहे. तसंच जे या राजापूरमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी ज्या गोष्टी सापडतात, ज्या पांडवकालीन असतील, मध्ययुगीन असतील किंवा आणखीन पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या शतकातील असतील, तर त्याचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे. आपल्याला माहितीच आहे की तर राजापूरला बरेच असे अवशेष सापडलेले आहेत जे प्राचीन आहेत. तर आज आपण ते शोधायला आपण जात आहोत. तर आज आपण जात आहोत ते कोंडीतड या गावातील जो गावठण सडा आहे त्या ठिकाणी आपण जात आहोत. तर तिथे आपल्याला प्राचीन काळातील विहीर तसंच प्राचीन काळातील एक तलाव आहे ते आपल्याला पाहायला मिळेल आणि इतरही खूप गोष्टी आहेत, परंतु काय झालं, आपल्याला जे गावातील स्थानिक माणूस पाहिजे होता तर आता आम्ही अचानक आल्यामुळे उपलब्ध होऊ शकला नाही. त्यामुळे इतर जे काही ठिकाणं आहेत, बऱ्याच असे काही गोष्टी आहेत, बऱ्याच काही अवशेष असे आहेत या गावठण सड्यावर की ते प्राचीन आहेत. तर चला पाहूया. खरोखर हा खूप साहसीपूर्ण व्हिडिओ असणार आणि इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओ असणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, कारण जेणेकरून आपल्या राजापुरातील ज्या प्राचीन गोष्टी आहेत त्याचं ज्ञान आपल्याला होईल. तर आता आपण सड्यावर चालत आहोत. तर आपल्यासोबत विनोद दादा आहे आणि आमचा ओमकार आहे. तर आम्ही तिघंजणं आलो. आम्हाला ह्यातील काही माहिती नाही, फक्त आम्ही ऐकून आहोत आणि आम्ही आता शोधत शोधत त्या दोन गोष्टी आता आहेत सध्या आम्ही आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात, तलाव आणि विहीर. ह्या दोन गोष्टी आपण आता शोधत शोधत जाणार आहोत. तर चला जाऊया.
सेल्फी घे, सेल्फी घे आतमध्ये तिघांचा एक.
व्हिडिओच घेतलाय.
व्हिडिओ घेतलाय, सेल्फी पण घे.
आधी इकडे बघूया मागे, मला वाटतं मागे असावे.
पाणी पिताना स्वच्छ पाणी.
हा बरं वाटलं. हे जीवन आहे ना साधं मिळत नाही.
इथं आतमध्ये काय आहे बघू जा.
थांब, काहीतरी घे, कोयता बिता हातात घे.
हा कोयता आहे. हाय वाट हाय वाटतं इकडं दिसते काय? हाय वाट. वाट म्हणजे अशी वाट अशी नाही पण जाऊ शकतो आपण.
जाते ना बरोबर.
इकडून नाही, इकडून सगळं दलदल आहे, हे काय चिखल आहे.
चिखल आहे ना.
चला.
हाच पाईप 100% तिथे गेलेला असेल.
हां, विहिरीत गेला असावा असा अंदाज आहे. बराच वेळ आम्ही विहीर शोधत आहोत, कारण इथला आम्हाला इथला स्थानिक कोण आम्हाला भेटला नाही इथे, कारण माहीत इथे कोण नाही आहे.
मला सापडत नाहीये.
आम्ही आपल्या इथे आम्हाला जी माहिती भेटली आहे ते पांडवकालीन काही गोष्टी आहेत त्याच्या शोधार्थ आम्ही इथे आलेलो आहोत. आपले विनोददादा आहेतच बरोबर. मी जाऊन बघतो आधी पुढे काय दिसतं काय. ओमकार तो येऊ नको, तिकडे जातो कोपरा आहे तिकडे, पण आपण इथून जाता येईल असं वाटतं आहे. थोडी खूप अडचण आहे.
हा कोपरा आहे ना तो.
हा कोपरा इथे
पुढे पाईप दिसत नाही बघ.
नाही, इकडे पाईप नाही पुढे, मग तिथेच असावी विहीर असा अंदाज आहे.
थोडासा पाय गेला तर दिसत नाही.
हा मग मी जातो आधी पुढे बघतो इथं ते काय दिसतंय काय बघतो आधी.
सेवा नाही.
शेवाळ आहे. आता आपण बऱ्यापैकी लांब आलेलो आहोत.
ॲक्वॅटिक प्लांट इकडे वर म्हणतोस.
<laughs>
हां,
एवढ्या भागात एवढ्या पाणी गार लागलं पायाला म्हणजे थोडं.
हा पाणी गार लागलं रे पायाला.
हो
मगाचं पाणी गरम होतं, बघितलं ना.
हो हो,
ह्याच फुलं असतात खऱ्या फिरण्याच्या.
इकडे खोदकाम झालंय हो.
कुठे
हे काय खोदकाम केलं नाही.
पाण्यासाठी खोदकाम केलं नसेल.
नाही इकडे नाही कुठे. तर आम्ही बऱ्याच इकडे पुढे आलेलो आहोत. हा जो व्हाळ दिसतो या व्हाळाच्या दिशेने आम्ही वरती वरती आलो, परंतु आपल्याला कुठे विहीर सापडली नाही. जी पुरातन विहीर आहे, पांडवकालीन विहीर, ती आपल्याला अजून काय सापडलेली नाही. हां, तर आम्हाला इथे फायनली आम्हाला इथे त्या विहीर सापडली आहे, जिथे आम्ही शोधत होतो.
तेव्हा आम्ही इकडे आलेलो आहोत.
शेवट आमच्या त्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. आणि विनोददादा पण खुश झाले आहेत, कारण त्यांना इतिहासाची खूप माहिती आहे, खूप ज्ञान आहे त्यांचं इतिहासामध्ये, आणि वाचन पण तेवढं त्यांचं तगडं आहे. हां हां, ठीक आहे.
तिकडून जायच लागेल. तिकडून वर.
थोडंसं मेहनत घेतलेलं फळ मिळालेलं आहे. तर प्रयत्नांना यश हे मिळतंच कायम. हे पहा, इथे पायऱ्या वगैरे आहेत, इथे पायऱ्या आहेत.
पायऱ्यांची आहे.
होय, पायऱ्या आणि साधारण टी आकाराचं आहे ना.
फोटो टाकतो ना आपण.
हां हां,
अरे हो, पायऱ्यांची आहे.
ओमकार पुढे येऊ नको.
पायाखाली बघ, पायाखाली बघ तू.
हां
हे बघ, इथून गेला असं तुला सरळ दिसेल, तिकडे जाऊच नको.
हां, हे पहा. तर आपण पाहतात हे आहे खूप पुरातन विहीर आहे. अजून कोणत्या कालखंडातली ती यावेळी सांगू शकत नाही, माहिती काढल्यावरच तुम्हाला कळेल. हां हां, थोड्या वेळ तुम्हाला आपल्याला कळेल.
हो, मगाशी याच्यावर सरांनी तसं दिलं.
हां,
सरांनी मगाशी तडाग म्हणजे काय वगैरे ते दाखवलं.
तुला मी गार पाणी म्हटलं ना, ते ह्याचंच आहे.
हां, ह्याचंच जात होतं कारण वरती गार लागत नव्हतं पाणी मला.
हे गार लागते पाणी.
हां हां.
आपण फिरता फिरता या एका छोट्या वापीसमोर आलो. ही ॲक्च्युली बारव आहे आणि बारव वापी प्रकारातली बारव आहे. नंदा वापी. नंदा म्हणजे ज्या बारवला, ज्या विहिरीला किंवा ज्या असं पाण्याचं टाकं आहे चौकोनी आकाराचा आयताकृती, त्या टाक्यामध्ये एका बाजूनेच उतरायला त्याला पायऱ्या असतात. तशा पायऱ्या तुम्हाला इथे दिसतील. ह्या पायऱ्या आतमध्ये गेल्यात विहिरीच्या आणि ही पुढे खोल आहे, लंबगोलाकार आहे, लंबाकार आहे म्हणजे चौकोनी आहे पूर्ण लंबासारखी. आणि पुढच्या बाजूला तिला परत थोडा हे केलं आहे, व्याप्ती तिची वाढवली आहे. अशी साधारण ही कला किंवा ह्या बारव किंवा ह्या प्रकारच्या वापी ह्या प्राचीन ते मध्ययुगीन काळामध्ये बांधल्या गेल्या. ह्याच्या मागचं एक शास्त्र असं की ज्यावेळी मानव पूर्वीचा जो मानव होता तो नदीकाठी आपलं वास्तव्य करायचा आणि जसजसं त्याची व्याप्ती वाढत गेली त्याने अन्य ठिकाणी हे करायला रहिवास करायला सुरुवात केली. त्या काळामध्ये त्याने स्वतःचं म्हणजे स्वतःच्या सगळ्यात महत्त्वाचं जसं माणसासाठी आवश्यक असणारी एकमेव गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जगण्यासाठी ती पाणी. त्या पाण्याचा नॅचरल जो स्रोत आहे त्या ठिकाणी त्या माणसाने अशा प्रकारचा बारव किंवा वापी तडक अशा प्रकारचे हे निर्माण केले. त्यातला हा कोंडेतडच्या सड्यावर मिळालेला हा प्राचीन ठेवा साधारण हा मध्ययुगीन काळातला असू शकतो. पूर्णतः कातळ दगडामध्ये, लॅटराईट दगडामध्ये ही व्यवस्थितरित्या अतिशय कोरीव काम करून खोदलेली आहे.
आता आपण जेव्हा विहीर वगैरे खोदतात तेव्हा आपण कसं एक पाणी बघणारे असतात, तर त्यांना कसं कळत असेल की ते पाणी आहे असं?
त्यावेळेचं त्यांचे शास्त्र काय आहेत ते आता मलाही माहीत नाही त्यांनी, पण ज्या ठिकाणी नैसर्गिक पाण्याचे स्रोत होते त्याच ठिकाणी मानवाने त्या काळात अशा बारव किंवा विहिरी ची निर्मिती केली.
हां हां.
आणि हे साधारण शास्त्र जे आहे ते म्हणजे मानव ज्यावेळी शेती करू लागला तेव्हा त्याला जास्त पाण्याची निकड लागली. आणि सर्रास वापी हा जो प्रकार आहे हा ज्यावेळी एखादं मंगल कार्य असतं अशा वेळी सुद्धा बारव किंवा अशी वापी खोदली जाते. दुसरी गोष्ट, दोन गावांच्या सीमेवर साधारण वापी असते. असा हा सगळा प्रकार आहे. साधारण त्यांना कसा पाण्याचा शोध लागला, ते पाण्यासाठी तर म्हणजे माणसाचं जीवन हे पाण्यावर आहे, तर पाण्यासाठी माणसाने नैसर्गिक स्रोतांचा वापर केला.
आणि खोदकाम केलेलं असेल ते कोणती साधनं वापरली असेल एक अंदाज?
ते आता कसं आहे, त्यावेळी आजच्यासारखी आधुनिक हत्यारं माणसाकडे नव्हती, पण माणूस त्यावेळी दगडांची हत्यारं किंवा अश्मयुगात माणूस दगडांची हत्यारं वापरायचा. त्या प्रकारे तशी कुठली तरी हत्यारं माणसाने निर्माण केली असतील. तसा माणसाने चाकाचा शोध लावला आणि त्याची प्रगती होत गेली, तसाच त्याने पहिला पाण्याचा शोध लावला.
हां हां हां.
पाणी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तो वास्तव्य करू लागला आणि त्या ठिकाणी त्याने अशी निर्मिती केली.
बरं.
पाणी फक्त खाली उतरू नको, खोल आहे.
नाही नाही.
हे सोडलेलं काय मिळालं का? ह्या बाजूला जास्त खड्डा आहे.
हो, ह्या बाजूला इकडे खड्डा जास्त आहे. तिकडे काय दगड पडले सगळ्या, उंच होती असणार, पण आता नंतर दगड वगैरे पडून ते थोडी बुजली आहे ती.
होती असते.
तर विनोद दादा आपल्याला खूप छान माहिती देत आहेत आणि सर्व माहिती ही अभ्यास करूनच देत आहेत, कारण कोणतीही आपल्या मनाची माहिती आपल्याला देत नाही आहेत. हे सर्व अभ्यास त्यांनी केला आहे, बरंच त्यांनी पुस्तकं वगैरे चाललेले आहेत या बाबतीत आणि प्रत्येक युगाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. खूप अगाध असं ज्ञान आहे त्यांच्याकडे. तर आपण आता पुढे जातो आहोत. तलाव जे आहे पांडवकालीन तलाव, ते आपण आता पाहणार आहोत.
त्याला पांडवकालीन म्हणतात, पण ते त्याच्याही अगोदरचं आहे.
हां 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 हां. तर इथे आता पांडवकालीन म्हणून म्हणतात.
पण लोक बोलले पांडव आपल्या कोकणात एक आपल्या प्रथा आहे की जी गोष्ट मानवाच्या बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडची असते, जी माणसाला आताही निर्माण करणं अशक्य वाटतं, अशी गोष्ट जी असते त्याला कोकणामध्ये आपण सरळ नाव देऊन मोकळं होतो.
हां,
हे पांडवकालीन तळ, हे पांडवकालीन पांडवांनी बांधलेलं मंदिर किंवा असं त्या एका दगडातल्या मंदिराला पण आपण पांडवांची मंदिरं म्हणतो.
पांडवकालीन आहे असं. हां
तशी ती एक प्रथा आहे की आपल्याकडे जे बुद्धीच्या पलीकडचं आणि आकलनाच्या पलीकडच्या ज्या गोष्टी आहेत त्याला आपण पांडवकालीन म्हणतो.
बरं. आपण आता विहिरीकडून आता तलावाकडे जात आहोत. आता इथे काही अंतरावरच तलाव आहे.
आपण हे पावसात आलोय म्हणून वाट लागते
हो, आता आपण पावसात आल्यामुळे थोडासा कठीण जात आहे,
कारण पाणी
परंतु जे आनंद आहे हे ठिकाण शोधण्याचा ते काही वेगळंच आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा थकवा जाणवत नाही आहे. आणि एखादी गोष्ट सापडली पुरातन काळातली तर तेवढा तो आनंद असतो तो अगदी न सांगण्याइतका आहे. पाहताय सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे, कारण आपलं कोकणाचं हे खरं वैशिष्ट्य आहे की तुम्ही कोकणामध्ये कोणत्याही भागात जा, तुम्हाला हिरवळ अशी पाहायला मिळेल. आणि पावसातून तर पूर्ण कोकण आमचा बहरलेला असतो. फुलं बघा छान आहेत ना. हे जे पाणी दिसतं आहे त्या पुढच्या बाजूला तलाव आहे. तर ते तलाव आपल्याला पूर्ण माहिती मिळणारच आहे. आपले विनोददादा आलेले आहेत, त्यांच्याकडून आपल्याला पूर्ण माहिती मिळणारच आहे. तर आपण तिथे जाऊन पाहूया. आता जवळजवळ संध्याकाळची तर किती वाटले बांध्यात? 6 वाजून 5 मिनिटं झाले.
आहे का नाही?
हा?
सावकाश बघ, चिखल असेल नको जा. नाही नाही वाटत चिखल.
येऊ काय?
चला. नाही चिखल नाही, चिखल नाही. तर पाहता इथे एक उंच असं झाड आहे आणि झाडाच्याच अगदी बाजूला आपल्याला तलाव पाहायला मिळेल. तर इथले जे लोक आहेत, इथले गावातील मंडळी, तर हे पांडवकालीन तलाव असं ते सांगतात, परंतु आपण पाहूया, कारण आपले विनोददादा यातील खूप ज्ञानी आहेत, ते त्यांनी बरीचशी माहिती त्यांनी जमा केलेली आहे. तर आपण आधी तलाव पाहून घेऊया. तर इकडे या तलावामध्ये गावातील मुलं किंवा आमच्याकडून राजापुरातून सुद्धा मुलं इथे पोहायला येतात. हा इकडचा जो भाग आहे इकडे हा थोडा कातळ आहे आणि उंचीला थोडं कमी आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी ते पोहतात. हे पोहण्यासाठी चांगलं ठिकाण आहे. आणि त्या बाजूला इथे मध्ये एक मला मोठी शिळा आपल्याला दिसेल. ही पहा, इथे मोठा दगड आहे, तो असं पुरातन आहे खूप. आणि इकडे ह्या बाजूला इकडे उंच ठिकाण आहे आणि त्या बाजूला इकडे पोहायला येत नाहीत, कारण थोडंसं उंच ठिकाण असल्यामुळे आणि आतमध्ये खूप जलपर्णी आहे, त्यामुळे कदाचित इकडे पोहायला ह्या बाजूला येत नाहीत मुलं. पोहायला आले तर इथे पायऱ्यापर्यंत इथे पोहतात. हा इकडे कमळसुद्धा आहे, दादा आपल्याला माहिती देतात.
हे कमळाचं झाड आहे.
हां हां हां, हे कमळ आहे बा, ते पानं दिसतं ते कमळाची पानं आहेत.
आपण आता ज्या ठिकाणी बसलो आहे हे सुद्धा मध्ययुगीन किंवा प्राचीन ते मध्ययुगीन या काळातलं हे बांधकाम आहे. आणि ह्याला म्हणजे ही सुद्धा एक बारव आहे, विहीरचाच प्रकार आहे. ह्याला तडाग म्हणतात. तडाग, तडाग म्हणजे आकाराने मोठं आणि पाण्याचा आहे ते सुद्धा नॅचरल जो पाण्याचे सोर्स असतात, पाण्याचे जे स्रोत असतात त्याचा वापर करून हे बांधलं गेलं आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो की एवढ्या माळावर जिथे मनुष्यवस्तीचा लवलेशही नाही, जिथे आजच्या घडीला अजिबात माणसाची वस्ती नाही आहे, अशा ठिकाणी हे पाण्याचे स्रोत आहेत. तसाच ह्या तळ्यामध्ये इथली स्थानिक लोकही सांगतात की ह्या तलावामध्ये, ह्या तळगामध्ये वर्षाच्या 12ही महिने पाणी असतं. आणि आताही आपण बघतो याच्यामध्ये पाणी किती आहे आणि ह्याचं जे बांधकाम आहे तेही फार पुरातन आहे. आता ही वरची जी तटबंदी आहे दाखवतो, ही जी तटबंदी आहे वरची, वरच्या बाजूला जी घातली ती नवीन आहे, पण त्याच्या खाली जर आपण बघितलं तर ती जुनी आहे आणि ते जुन्या मोठेच्या मोठे दगड आहेत. सगळा लॅटराईट दगडामध्ये हे बांधलेलं आहे. आतमध्ये खोली पण त्याची खूप आहे. असे हे पाण्याचे सोर्स त्या काळी माणसानं जपलेले होते. म्हणजे ह्या एकाच ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी दिसल्या, एक म्हणजे हे तडाग आणि दुसरी ती वापी. दोन्हीला तडागामध्ये पण प्रकार असतात. ह्या तडागामध्ये फक्त एकच प्रवेशद्वार आहे, एकच मार्ग आहे खाली उतरण्याचा, ज्या ठिकाणी मी बसलो आहे, आणि तो पूर्व पश्चिम आहे. साधारण ते असं खाली पायऱ्या गेल्यात आणि पुढच्या बाजूला जाऊन ते त्यानंतर ह्या तडागला अजून एक वैशिष्ट्य आहे की मध्ये त्याला एक भिंत आहे, मध्ये भिंतीचा काही दगड घातलेले आहेत, असे ते मोठेच्या मोठे भले मोठे दगड आहेत. तडागमध्ये अनेक तडाग एकाला एक जोडण्याची पण पूर्वी प्रथा ही होती, पद्धत होती. तशा प्रकारचा हा नाही आहे, हा तडाग एकच आहे आणि नॅचरल पाण्याचा सोर्स जो मानवाने जपला तो त्याचा हा एक चांगलं उत्तम उदाहरण आहे की माणूस कशाप्रकारे पाण्याचे सोर्स जपत होता, कशाप्रकारे ते जतन करत होता आणि त्याचा वापर करत होता. कदाचित असे तडाग अन्य आसपास कुठे दिसून येत नाहीत. आपल्याकडे मंदिरांच्या इथे बारव असतात किंवा तळी असतात, तसाच हा तळ्याचा प्रकार आहे, फक्त याला तडाग म्हणतात. आणि ही सुद्धा जी कला आहे किंवा हे सुद्धा प्राचीन ते मध्ययुगीन काळातला हा तडाग असू शकतो.
हां हां.
चालू करू नको. हा जो भाग आहे ना, हा शेवट प्राचीन ते मध्ययुगीन भारतातल्या लोकांनी किंवा त्या काळातल्या लोकांनी अशा प्रकारचे बारव आणि पाण्याचे सोर्स अतिशय चांगल्या प्रकारे जपलेल्याचं हे उत्तम उदाहरण. ते पाण्याचा अपव्यय करत नव्हते किंवा पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा टाकत नव्हते, पाण्याचा चांगल्या प्रकारे वापर करत होते. आणि आज अशा ज्या बारव आहेत किंवा पुरातन बारव आहेत इतिहासकालीन, किंवा अशा तळी ज्या आहेत, तडाग, वापी, अशा ज्या सगळ्या पाण्याचे सोर्स आहेत, हे आजच्या माणसाने जपणं फार गरजेचं आहे. हे पाणी एखाद्या गावाची तहानही भागवू शकतं वर्षाचे 12 महिने. आणि अशा हे जपून, हे साफ करून, याची डागडुजी करून हे जर व्यवस्थित माणसाने आपण जपले तर हा आपला ऐतिहासिक ठेवा आपल्या भविष्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी सुद्धा वरदान ठरेल असं आवर्जून सांगावं असं वाटतं.
धन्यवाद.